हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने शहरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बसस्टँड समोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामधील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप शहर शिवसेनेच्या वतीने करण्यात आले. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे लायन्स क्लब ऑफ कोपरगाव मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी शिवसेना नेते राजेंद्र झावरे, उपजिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, शिवसेना शहर प्रमुख अस्लम शेख, विमलताई पुंड यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
स्टेशन आणि पोलीस केसला अजिबातच घाबरत नाही. शिक्षणात जशा पदव्या असतात ना, BSc, BA, BCom, bachelor of science, bachelor of art, तसे शिवसेनेचे बॅचलर ऑफ जेल असे पदवीधारक आहेत. अरे 100 दिवस हिजड्यासारखे जगण्यापेक्षा 10 दिवस वाघासारखे जगा, ही बाळासाहेबांची शिकवण आहे. म्हणूनच आज शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणतो, बाळासाहेब ठाकरे जी ने तीर कमान से लोगों को जोड़ा और पापियों की कमर उसने तोड़ा. मुंबई में बैठे थे हिंदुओं के राजा, अपनी हिफाजत चाहते हो तो शिवसेना में आजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.
सर्व भारतीयांचे श्रद्धास्थान माननीय सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे. त्या निमित्ताने तमाम भारतीयांना, तमाम हिंदूंना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का त्यांचे विचार, त्यांचं विजन सर्वांगीण विकासाकडे नेण्याचं, प्रत्येक कुटुंबाला, सर्वसामान्यांपर्यंत प्रत्येकाला पुढे आणण्याचा जो विचार बाळासाहेबांचा होता तो अतिशय आदराने आम्ही पुढे चालवत आहोत. त्यांच्या विचारानेच भविष्यामध्ये संपूर्ण या पिढ्यानपिढ्या पुढे चालत आहे. त्यांचे स्वप्न या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचं, देशावर हिंदुत्वाचं राज्य यावं, या संपूर्ण देशातल्या प्रत्येक माणसाने माणसावर प्रेम करावं, जातीच्या भिंती तोडून सर्वांनी एकत्र राहावं, हे स्वप्न साकार करण्याकरता त्यांच्या विचारांना घेऊन भविष्यामध्ये आम्ही पुढे चाललोय. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने सुरुवातीला त्यांचं एक वंदनेचं अभिवादनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह जिथं आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही नाव का त्यांचाही जन्म का अभिमानास्पद आहे. त्यांच्या जन्मानाही ही सृष्टी आणि आपलं जीवन घडवत आहे. सर्वांना त्यांच्या विचाराने आम्ही सर्वजण पुढे जात आहोत. का ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं असलेल्या वसतिगृहामध्ये जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना वह्या असतील, अनेक शालेय साहित्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर इथं अंध अपंग मुलांचं एक मोठं स्कूल आहे. या स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे आमचे आदरणीय राजाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहर प्रमुख असलमभाई असतील, सर्वच पदाधिकारी, महिला पदाधिकारी आहेत, हे सर्वच जण एकत्र येऊन दरवर्षी हा मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम करतात. तो अतिशय व्यवस्थित या ठिकाणी पार पडलेला आहे आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर दिवसभरही ठिकठिकाणी कार्यक्रम आहे. आम्ही पुन्हा एकदा सर्व शिवसैनिकांच्या वतीनं, कोपरगाव शिवसेनेच्या वतीनं आदरणीय बाळासाहेबांना आणि सुभाषचंद्र बोसांना विनंती अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसं बाळासाहेब साहेबांनी प्रत्येक शिवसैनिकाला एक आदर्श देऊन गेले, त्या आदर्शावर आमचे सर्व शिवसैनिक चालतात. त्याचप्रमाणे गेल्या 30 वर्षापासून आमचे नेते राजाभाऊ झावरेंनी या मूकबधीर शाळेत जेवणाची मिष्टान्न भोजन जयंतीनिमित्त देण्याचा जो एक स्वप्न बघितलं होतं, ती जबाबदारी आता आम्ही त्यांच्यानंतर झालेले सर्व शहर प्रमुख सांभाळत आहोत. गेल्या 3 वर्षापासून ती जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. त्यामुळे ती जबाबदारी मी जशा पद्धतीने मला पार पाडते ती तसं मी प्रयत्न करतो. आज जयंतीनिमित्त आंबेडकर वसतिगृह येथे शालेय उपयोगी वस्तू वाटण्यात आल्या. त्याचप्रमाणे इथं मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर साहेबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
यावेळी वर्षाताई शिंगाडे, राखीताई विस्पुते, विक्रांत झावरे, भरत मोरे, कलविंदर दड्याळ आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. D news, Shailesh Shinde, Kopargaon. D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.